श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी आपला व्हिडिओ येत आहे. तुम्ही सगळ्या कशा आहात? तुमच्या म्हणजे दिवाळी कशी गेली आणि तुमच्या चॅनलचं काम कसं चाललेलं आहे? 2 दिवस झालं बरेच चॅनल चेक केले, म्हणजे असं ज्यांच्या ज्यांच्या कमेंट्स होत्या ते बघत होते आणि एवढं म्हणजे खरंच छान वाटलं की काही ताईंचे चॅनल दिवाळीमध्ये असे जबरदस्त चाललेले आहेत, काहींचे तर मॉनिटाईज झाले, म्हणजे खरंच विशेष आहे अशा ताईंचं कौतुक करण्यासारखं. प्लीज व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. कसं आणि यावेळेला असं सांगायचं आहे की तुमच्यासोबत मी सुद्धा यावेळेला आहे. बऱ्याच ताईंच्याकडे माझे कॉन्टॅक्ट नंबर असल्यामुळे त्यांचे म्हणजे कॉल येत होते, व्हॉट्सअपला मेसेज येत होते की ताई दिवाळी तर झाली, सगळं व्यवस्थित झालं, पण व्हिडिओंना व्ह्यूज कमी यायला लागले आणि आता कशी सुरुवात करायची ना तेच समजत नाही. एक सांगू, मी सुद्धा यावेळेला तुमच्यासोबत आहे. एक महिना बरोबर व्हिडिओमध्ये गॅप पडलेला आहे, पण घाबरायचं नाही, कारण जरी एक लक्षात घ्या, आपण वेळ कुठे वाया घालवलेला नाही ना, आपण काहीतरी काम करतच होतो ना. असं आहे का उगीचच आपण टाइमपास केला, मोबाईलवर वेळ जास्त घालवत बसलो, काही काम केलं नाही, यूट्यूबकडे दुर्लक्ष केलं, असं तर अजिबात नाही ना. काही ना काही पार्ट टाईम तर आपण काम करतच होतो ना. घरी वेळ दिला, दिवाळीमध्ये वेळ गेला, पै पाहुणे होते, बरंच आपल्या पाठीमागं होतं. असं आहे का हो की आपण फक्त बसून राहिलो? नाही आहे. त्यामुळे स्ट्रेस कोणी घ्यायचा नाही, टेन्शन कोणी घ्यायचं नाही. आणि आता इथून जे पुढचे दिवस आहेत ना ते यूट्यूबमध्ये सक्सेस होण्यासाठी मिळणारे दिवस आहेत आणि ही संधी आता वाया घालवायची नाही आहे. झाली दिवाळी झाली, आराम करून झाला, सगळं सगळं झालं, आता परत एकदा नव्याने यूट्यूबला सुरुवात करायची. व्ह्यूज जरी कितीही कमी आल्या ना, नाही लक्ष द्यायचं, आपलं काम आपण करत राहायचं आणि आपल्याला ना परत एकदा हा चान्स मिळालेला असतो सक्सेस होण्यासाठी, कारण आपल्याकडे किती ज्ञान आहे आणि आपण खरंच डिमोटिवेट झालोय ना हे प्रत्येक व्हिडिओतून समजत असतं. तुम्हाला माहीत आहे आता हल्ली काय झालंय सांगते तुम्हाला, आपण आजूबाजूचे चॅनल बघायला लागलोय, आजूबाजूचे व्हिडिओ बघायला लागले, अरे त्यांच्या व्हिडिओंना एवढ्या व्ह्यूज आल्या, त्यांचे चॅनल पुढे गेले, मी मागं राहिले, याचंच टेन्शन दडपण घेऊन आपण जगत आहोत. तुम्ही जर असं टेन्शन घेतलं असा ना की तिचा चॅनल मॉनिटाईज झाला, तिचा चॅनल एवढ्या पुढे गेला, तिला एवढ्या व्ह्यूज आल्या, आणि जर तुम्ही यातच थांबला ना तर त्याचा सगळा परिणाम तुमच्या व्हिडिओवर, तुमच्या चॅनलवर होणार आहे. त्यामुळं ना आता तुम्ही एकच टार्गेट घ्या, जाऊ द्या, हे बघा सगळे पुढे गेले तर त्यांचं ते प्रामाणिकपणे कष्ट होतं, त्या पाठीमागे त्यांनी मेहनत घेतलेली आहे. आपल्याला प्रत्येक वेळी प्रत्येकाचं यश दिसतं, पण त्या पाठीमागचा संघर्ष दिसत नाही. तुम्हालाही पुढे जायचं आहे ना, तुम्हालाही यश मिळवायचं आहे ना, त्यासाठी तुम्हाला संघर्ष करावाच लागेल. असं कोणीही तुम्हाला मदत करणार नाही आहे, या मी तुमचे व्हिडिओ बघतो, व्ह्यूज वाढवतो, असं कधीच कुठंच होत नाही.
यूट्यूब असू द्या किंवा कोणतंही काम असू द्या, आपल्याला संघर्ष करण्याशिवाय पर्याय नाही. आणि ज्यांनी इथं प्रामाणिकपणे कष्ट घेतले, मेहनत घेतले, त्यांना सक्सेस मिळणार, भले थोडा उशीर लागू द्या. आणि दिवाळीमध्ये बऱ्याच जणांच्या चॅनलला सक्सेस मिळालेलं आहे, मी स्वतः बघितलेलं आहे. आता थोडेफार चॅनल राहिलेत ना, त्यांनी अजिबात डिमोटिवेट होऊ नका. आता तुम्हाला संधी मिळणार आहे. वर्षातून बघा प्रत्येकाला ना प्रत्येक वेळी चान्स येत असतो, त्या क्षणाची आपण वाट बघायची आणि त्यावेळेला व्हिडिओ टाकायचे आणि आपण सुद्धा आपले चॅनल मॉनिटाईज करून घ्यायचे. आयुष्यात हे असंच आहे, प्रत्येक वेळी चढ उतार हे येतच असतात. मग आत्ता आपल्याला म्हणजे कमी, आत्ता आपल्याला अपयश आले म्हणून जर आपण अपयशात बसलो ना तर नाही पुढे जाणार. आपल्याला कोणी म्हणणार नाही जाऊ दे, कारण तुम्ही बघा ना आजूबाजूला, तुम्ही जर कोणाला सांगायला गेला ना मला अपयश आले, पुढं कसं जायचं समजेना. मी सुद्धा ठीक आहे, तुमच्याकडे माझा नंबर असला, मी काय हो तुम्हाला 5 मिनटं मोटिवेट करणार, तुम्ही तेवढ्यापुरत्या म्हणजे तुम्हाला छान वाटणार, परत आहे तसं रुटीन होणार. त्यामुळं तुमची मनाची आतून तयारी झाली पाहिजे, नाही मी हे करू शकते, ठीक आहे मी करू शकते. स्वतःला जेवढं तुम्ही पॉझिटिव्ह कराल ना तेवढं तुम्ही पुढे जाणार आहात. आता मी माझं मलाही असं मी यूट्यूबकडे आत्ता बघते ना, मलाही टेन्शन येतं, बापरे माझे व्ह्यूज किती डाऊन झालेत, आता कसं शक्य आहे, कसं सबस्क्रायबर गोळा करायचे, कशा व्ह्यूज मिळवायचे. पण मी त्यावेळेला एक दुसरा विचार केला की दसऱ्यापासून दिवाळीपर्यंत एवढे ब्लाऊज होते, एवढं मशीनचं काम होतं आणि मी जर यूट्यूब आणि मशीनचं काम दोन्ही जर करत बसले असते ना, मला नाही वाटत मी दोन्हीमध्ये सक्सेस झाले असते. मला कुठंतरी दोन्हीपैकी एक निवडणं खरंच योग्य वाटत होतं. मग मी काय केलं, मी माझ्या मशीनच्या कामाला सगळ्यात पहिल्यांदा प्राधान्य दिलं, कारण मशीनचा सीझन दसरा ते दिवाळीला भरपूर चालतो आणि आता दिवाळीनंतर जास्त मशीनचा सीझन नाही चालत. मग तुम्हीसुद्धा असं जर डिमोटिवेट झालं असेल ना तर अजिबात विचार करू नका. तुम्ही काहीतरी आपण जे काम केलं ना त्यातून काहीतरी आपण पॉझिटिव्ह शिकलोय, काहीतरी आपण कमावलंय, सगळंच गमावलेलं नाही आहे ना. आणि आपल्याकडे चान्स आहे यूट्यूबचा. असं आहे का की आपले व्हिडिओ चालणारच नाही? परत एकदा नव्याने सुरुवात करूया, परत एकदा नव्याने आपण व्हिडिओ बनवूया, काय येणार नाही जर आपण कंटेंट चांगला दिला. हे बघा, स्वतःमध्ये आत्मविश्वास पाहिजे. तुम्ही आत्मविश्वासाने बोलायला सुरुवात करा, नक्की तुमच्या पण व्हिडिओंना व्ह्यूज वाढणार आहेत. आणि जरी कोणी नवीन चॅनल चालू केला असला ना तरी तुम्ही ना बाकी कोण पुढं जात आहे याकडे लक्ष देऊ नका. मी माझ्या कामावर फोकस करणार. ज्या ताईंना ना यूट्यूबमध्ये प्रॉब्लेम आलेत, म्हणजे काय समजेना झाले, कुठपर्यंत काय आले, प्लीज एक कमेंट करून सांगा. मी नेक्स्ट व्हिडिओ त्या संदर्भात तुम्हाला नक्की द्यायचा प्रयत्न करेन. फक्त एकच सांगते, आत्तापर्यंत ठीक आहे अपयश आलं, व्ह्यूज कमी आल्या, व्हिडिओ चालले नाहीत, आता ना परत एकदा नव्याने सुरुवात करा. अजून आपला डिसेंबर महिना यायचा आहे, आणि परत एकदा नव्या जोमाने, नव्या नव्या जिद्दीने एकदा यूट्यूबमध्ये सुरुवात करा, तुम्हाला नक्की यश मिळेल. आणि एक सांगू, हे सगळं तुम्हाला स्वतः करायचे आहे, तुम्हाला स्वतः मेहनत करावी लागणार आहे, कोणी तुम्हाला मदत करणार नाही आहे. आता माझं सुद्धा, मी सुद्धा तुम्हाला काही व्हिडिओतून मोटिवेट करण्याचा प्रयत्न करेन, बाकी दुसरं मी काय करणार आहे? जी काही करायचं आहे ना ती स्वतःला मेहनत करायची आहे. आपलं कसं होतं, आपण एखाद्याचा व्हिडिओ बघतो, ऐकतो आणि आपण मनातून एक पेटून उठतो, नाही मी सुद्धा करून दाखवणार, मी सुद्धा. पण ते मोटिवेशन ना आपण फक्त 10 ते 15 मिनिटच आपल्यापर्यंत राहतं किंवा एक दिवसच राहतं आणि नंतर आपली गाडी आहे अशी होते. जर तुम्हाला खरंच सक्सेस मिळवायचं असेल, काहीतरी करायचं आहे ना, तर तुम्ही जिद्दीने पेटून उभे राहावा. पर्याय नाही, नाही कोणाकडे लक्ष द्यायचं. जेवढं होता होईल ना तेवढं आपल्या व्हिडिओवर फोकस करा. आपल्या व्हिडिओमधल्या कमतरता शोधा, त्यातून आपल्याला काय सुधारणा करता येतील ना याकडे लक्ष केंद्रित करा. दुसऱ्याने काय सांगितलं, त्यांनी कशा व्ह्यूज वाढवायच्या सांगितल्या, त्यांनी कसे सबस्क्रायबर वाढवायचे सांगितले, याकडे अजिबात लक्ष देऊ नका. तुमचा जर कंटेंट चांगला असला ना, आपोआप व्ह्यूज वाढणार आहेत आणि आपोआप सबस्क्रायबर वाढणार आहेत. आणि मला तर असं वाटतं की आपण कुणाची मदत न घेता यूट्यूबमध्ये किंवा आयुष्यात पुढं गेलेलं सगळ्यात चांगलं असतं. कारण उशिरा वेळ लागू द्या, उशीर होऊ द्या, काही हरकत नाही, पण स्वतःच्या मेहनतीचं मिळालेलं यश ना कायमस्वरूपी टिकून राहतं आणि त्या यशाच्या म्हणजे त्या यशामध्ये कोणाची वाटणी येत नाही. तुम्ही बघायचं असलं तर बघा, मेहनत करायची आहे ना ती स्वतः करायची. तुम्हाला जिथे गरज पडेल, जिथे लागेल तिथं तुम्ही स्वतः धडपडा. का माझ्या व्हिडिओला व्ह्यूज कमी येत नाही, का माझं थंबनेल व्यवस्थित नाही, का या सगळ्या काचे प्रश्न तुम्ही स्वतः तयार करा, म्हणजे स्वतः उत्तरं शोधायचा प्रयत्न करा. तुम्हाला नक्की या सगळ्यातून मदत होईल. जर तुम्ही दुसऱ्यांवर डिपेंड राहिला ना तर नाही पुढे जाणार. कोण किती मदत करणार आहे आणि समोरचा किती प्रामाणिकपणे आपल्याला मदत करेल हे सांगू शकत नाही ना. आणि जरी त्याने केली मदत तरी त्यातून तुम्हाला किती यश मिळणार आहे. बऱ्याच वेळेला बऱ्याच प्रॉब्लेम येत असतात, प्रत्येक वेळी आपण दुसऱ्यावर डिपेंड राहणार का? नाही ना. त्याच्यासाठी स्वतः प्रयत्न करायचे. आता बघा, हे असाही उशीर झालाय तसाही उशीर झालाय, व्यवस्थित प्रामाणिकपणे अभ्यास करा, व्यवस्थित प्रयत्न करा. तुम्ही सुद्धा यूट्यूब असू द्या किंवा आयुष्य असू द्या, त्यामध्ये सक्सेस होणार. फक्त एक टार्गेट ठेवा की कोणाच्या मेहनतीशिवाय आपल्याला इथं सक्सेस होऊन दाखवायचं आहे. जे काही असेल ना ती माझ्या मी मेहनतीवरच करणार. जे काही असेल ना, मोडकं असू द्या तोडकं असू द्या, नाही काही येऊ द्या, पण जे काही आहे ना ते माझं मला माझं मीच करणार. हा एक तुम्ही ना ठाम स्वतःला विश्वास द्या. ज्यावेळी तुम्ही यशस्वी व्हाल ना त्यावेळेला त्या यशामध्ये फक्त तुम्ही एकटे असणार आहात.